आता सध्या त्याला न्यायालयात आणलेलं होतं. न्यायालयानं पोलीस कोठडी दिलेली आहे. त्यांचे वकील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल तुम्ही? पोलीस ह्याच्यामध्ये न्यायालयामध्ये तुम्ही नेमके काय मुद्दे मांडले?
आम्ही न्यायालयामध्ये हे कसं राजकीय हेतून प्रेरित होऊन एखाद्या महिलेचा आवाज दाबण्यासाठी जे काही कटकारस्थान रचले आणि त्यासाठी यंत्रणांचा वापर केलाय, असा आम्ही आमच्या युक्तिवादामध्ये कोर्टापुढे सबमिट केलेला आहे.
बरं, त्याच्यामध्ये काय न्यायालयाने काय निकाल दिला?
न्यायालयानं महिलेविरुद्ध तिच्या पोलिसांचा एक निपक्षपाती तपास व्हावा यासाठी 24 तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे.
सर, ह्याच्यामध्ये जो काही गुन्हे दाखल केले ते अर्धवट झालेत असं वाटतंय का तुम्हाला?
हा, निश्चितच. याचं कारण असं आहे की महिला ही घरातून कुठेही गेलेली नाही, कुणालाही भेटलेली नाही आणि ह्या महिलेचे जे वकील आहेत ते वकील स्वतः जात आहेत, कोण विराज शिंदे आहेत त्यांच्याकडे जात आहेत आणि त्यांना भेटतायत आणि हे प्रकरण मिटवूया आणि कुठेतरी याच्यामध्ये तोडगा काढूया. आणि जर ते वकील मध्यस्थी करत असतील तर ह्यामध्ये त्या वकिलांचा सहभाग काय आहे आणि त्यांना ह्या केसमध्ये आरोपी केलं जावं की नाही जावं, या बाबतीत सुद्धा पोलिसांनी सखोलपणे तपास करणं आवश्यक आहे.
बरं, आता म्हणजे तुम्ही ह्याच्या संदर्भात न्यायालयाकडे तशी दाद मागणार आहे का? म्हणजे पोलिसांकडून तशा पद्धतीनं तपास केला जावा या अनुषंगाने?
पोलिसांनी आरोपी कुणाला करायचे एखाद्या केसमध्ये, that is the sole jurisdiction of the police. त्याच्यामध्ये न्यायालय कुठला हस्तक्षेप करू शकत नाही. आम्ही जरी मागणी केली की कसं आम्हाला पद्धतशीरपणे एका वकिलांच्या माध्यमातून हा पूर्वनियोजित कट करून आम्हाला अडकवलेला आहे, गोवण्यात आलेला आहे, याबाबत आम्ही न्यायालयाला माहिती दिलेली आहे.
सर, तुम्ही एक म्हणजे ते 1 कोटी रुपये कुठून आणले वगैरे हे काय कोर्टामध्ये पोलिसांकडून मांडण्यात आलेलं आहे?
पोलिसांकडून कोर्टामध्ये मांडण्यात आलेलं नाही, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी मित्रांकडून पैसे घेतले आणि आम्ही ते खंडणीसाठी आम्ही दिले पैसे, असं त्यांचं म्हणणं आहे पोलिसांचं.
हे 1 कोटी रुपये स्वीकारले असं एकंदरीत तुम्हाला क्लायंटने तुमच्या सांगितलेलं आहे?
नाही, 1 कोटी रुपये आमच्या क्लायंटने स्वीकारलेले नाहीत, त्या बॅगला हात सुद्धा लावलेला नाही. आणि आपणच मीडियासमोर काल व्हिडिओ पाहिला, आम्हाला मिळाला, त्याच्यामध्ये महिलेने कुठेही त्या बॅगला हात लावलेला नाही. केवळ त्या महिलेसमोर नोटांची बंडलं मोजली जात आहेत एवढंच आम्हाला दिसले त्याच्यामध्ये.
कॅमेरामॅन कैलास राहुल तपासे, NDTV Satara.